हाय फ्रेंड, तर मी आहे तुमची छकुली. बघा, इथं आपलं ही घर आहे. स्कूटरवर बसले मी. जर बघा, आज मी निवांत झोपले. बघा, मी बी आणि मम्मी बी रात्री लय निवांत झोपलो, कारण पप्पा आलतं. आता पप्पा गेले, 6 महिना नाही गेले. तर मला कमेंट आलते की आधी शाळा शिक. तर मी शाळा पण शिकते आणि व्हिडिओ पण करते. तर असं काय आहे वाईट की मी शाळा बी शिकते की व्हिडिओ करते? आणि मम्मीला तर उलटं सुलटं बोलायचं म्हणलं तर ती तवरच बोलते मी. मम्मी चिडल्यावर नाही बोलत, तवरच बोलते ते हसाव म्हणून, नाही तर असं नाही बोलत मी उलटं ही मम्मीला. तर उलटं सुलटं व्हिडिओ तर बोलते ती पण तेवढं हसाव म्हणून. बघा, आपलं घर आहे. काय काय चालू आहे? ही पोरगं तर थोडा बी अभ्यास करत नाही.
गाणं गाणं होतं.
बघा, इथं कावी.
50.
तर मी व्हिडिओ बी करते, अभ्यास बी करते आणि तुम्ही मला वाईट कमेंट करू नका, चांगलेच कमेंट करा.
चल, 50 झाली बघायचं.
तर बाय.